PS storyteller, कथांचे अनोखे विश्व. सुरुवात करूया आजच्या कथेला. तुजसवे बहरली प्रीत, भाग 35वा, साखरपुडा सोहळा. लेखिका Prachi Sule. मेहंदीचा सुगंध कितीतरी वेळ सुमन तिच्या खोलीत आल्यावर घेत होती. आज लाल रंगलेल्या या हातांवर उद्या हिरवा रंग खुलून दिसेल. मूळचा गोरापान असलेला तिचा हात मेहंदीच्या नक्षीदार वळणामध्ये अतिशय सुरेख दिसत होता. तिने अलगद हातांवर ओठ टेकवले. मेहंदीचा कडवटपणा तोंडात गेला आणि ती स्वतःशी हसली. हातावरच्या राजाच्या चेहऱ्यात विराज दिसू लागला आणि राणीच्या चेहऱ्यात ती स्वतः. रात्रीचा 1 वाजला, पण सुखाच्या हिंदोळ्यावर झुलणारी ती आज तिच्यावर निद्रादेवी काही खुश होत नव्हती. अगदी उशिरा कधीतरी तिला झोप लागली. चुडा सोहळा. सकाळची लगबग सानेवाड्यात सुरू झाली. आचारी आणि कमलाने उमाला आज सकाळचा नाश्ता, दुपारचे जेवण आणि संध्याकाळच्या सोहळ्याचा मेनू सांगितला. कमला, अतिउत्तम मेनू आहे. सगळ्यांना आवडेल यात वादच नाही बघ. चालेल, उमाने सहमती दर्शवली. 9पर्यंत सगळ्यांना नाश्ता देते. तोपर्यंत जे तयार होऊन येत होते त्यांना चहा कॉफी कमला आणून देत होती. सगळे आल्यावर मटार बटाटा घालून केलेले पोह्यांच्या डिश सर्वांना दिल्या. कमलाचा चटपटीतपणा पाहून सगळेच तिची प्रशंसा करत. उमा तर खूप खुश होती. साठे कुटुंबही आले. त्यांचा चहा नाश्ता झाला. तोच येऊ का असा अंगणातून आवाज आला. कासारवाडीतले एकनाथ कासार आले होते. त्यांच्याबरोबर अजून एक मदतनीस होता. दोघांनी दोन्ही खांद्यावरच्या बांगड्यांचे लाकडी चौकोनी स्टँड खाली उतरवले व तिथे ओसरीवर ठेवले. अंगात ढगळ सदरा, घेरदार पायजमा आणि डोक्यावर पांढरी टोपी. कपाळावर पांढऱ्या गंधामध्ये काळ्या अबिराचा छोटा ठिपका. त्यांच्याकडे बघून समाधान वाटत होते. शकूने सतरंजी अंथरली व दोघेही सतरंजीवर बसले. उमा त्यांच्यासाठी तांब्यातून पाणी घेऊन आली. दोघेही पाणी प्याले. शकू चहा आणायला गेली. सगळे एक एक करून ओसरीवर आले आणि आजोबा खुर्चीत बसले. सुमन, सुधा एकनाथ काकांच्या पाया पडून त्यांच्या पुढ्यात बसल्या. दुसरीकडे उमा, मंजिरी, कुंदा, लता बसल्या. मंजिरी आणि कुंदाने दोन्ही सुनांसाठी घेतलेल्या सोन्याच्या बांगड्या आणल्या, म्हणजे चुडा भरताना त्या सेट करता येतील. एकनाथ काकांनी सुमनचा हात हातात घेतला. तुझ्या हातातला 2-4चा गाला चालेल, ते बोलले. आता सांग बरं, या हिरव्या बांगड्यांतून कुठली आवडली म्हणजे त्या भरतो, ते हसून म्हणाले.
सुमनचे स्वप्नाळू डोळे क्षणभर त्या साऱ्या रंगीबेरंगी काचेच्या बांगड्यांवरून फिरले. लाल, पिवळ्या, गुलाबी, केशरी, पोपटी रंगाची जणू उधळण होती. प्रत्येक बांगडीचं सौंदर्य वेगळं होतं. त्यावर असलेली सोनेरी रंगाची बुट्टी तर त्यांचं सौंदर्य अजून खुलवत होते. आणि तिचं लक्ष हिरव्या बांगड्यांकडे गेले. तिच्या हक्काच्या. हाच साज लेवून ती विराजची नवरी होणार होती. हिरवाकंच रंग असलेली बांगडी तिला आवडली. काका, मला ह्या भरा. सुमन त्या बांगड्यांना कुरवाळत बोलली. वाह! सुरेख निवडल्यास. एकनाथ काकांनी आधी सोन्याची एक बांगडी, मग हिरव्या बांगड्या असा चुडा तयार केला आणि भरला. सुमनच्या हातात पूर्ण भरलेला चुडा अप्रतिम दिसत होता. आता सुधा समोर बसली. तिने पोपटी हिरव्या रंगाच्या बांगड्या निवडल्या. एकनाथ काकांनी सुमनसारखाच तिचाही चुडा भरला. दोघी भारावून हातातला चुडा पाहत होत्या तर विराज व आदित्य त्यांना पाहत होते. उमा, कुंदा, मंजिरी आणि लता यांनी त्यांच्या आवडत्या रंगाच्या साडीला मॅचिंग बांगड्या भरल्या. शकू आणि कमलानेही बांगड्या भरल्या. एकनाथ काका निघाले तेव्हा नारळ आणि टोपी अण्णांनी त्यांच्या हातात दिली व पैशाचे पाकीट आनंदाने घेऊन ते निघून गेले. दुपारची जेवणे आटोपली. पण आज कोणाला आराम मिळणार नव्हता. संध्याकाळी मोठा सोहळा होणार होता. साखरपुडा. 7 वाजेपर्यंत येण्याचं सगळ्यांना आमंत्रणं गेली होती. आता जो तो संध्याकाळच्या तयारीत होता. साखरपुडा. सुमन सुधाला सजवायला ब्युटिशियन आल्या. बाकीची सगळी तयारी उमाने केली. कामात आणि तयारी करण्यात संध्याकाळचे 6:30 वाजले आणि वातावरणात रंग चढू लागला. आमंत्रित एक एक करून येऊ लागले. अंगणात सर्वांना बसायला खुर्च्या मांडल्या गेल्या. आजच्या सोहळ्याची सगळी जबाबदारी आरव आणि ओमने घेतली होती. संपूर्ण अंगणाला बारीक चमचमणाऱ्या दिव्यांची विद्युत रोषणाई केली होती. त्यामुळे ते बघताना आकाशातले चांदणे उतरले आहे असा भास होत होता. आलेले पाहुणे बाहेर अंगणात खुर्च्यांवर बसले. 4 खास वेगळ्या खुर्च्या मांडल्या होत्या. शेवटी होणारे वधूवर छान तयार होऊन बाहेर आले. चौघांचा जोडा इतका सुरेख दिसत होता की साऱ्यांनी त्यांचे टाळ्या वाजवून स्वागत केले. विराज, सुमन, आदित्य, सुधा चौघे एकत्र आले आणि त्यांच्यासाठी ठेवलेल्या खुर्च्यांवर बसले. विराज सुमनला उमा आणि मंजिरीने औक्षण केले तर आदित्य आणि सुधाचे कुंदा व लताने औक्षण केले. त्यानंतर साखरेचा छान सुशोभित केलेला पुडा त्यांच्या हातात दिला व त्याची अदलाबदल केली गेली. साऱ्यांनी टाळ्या वाजवल्या. सगळ्या सोहळ्याचे छान फोटो काढले जात होते.
आणि आता महत्त्वाची वेळ आली अंगठी घालण्याची. विराज सुमन एकमेकांसमोर उभे राहिले. विराजने डोळे भरून तिला पाहिले. गुलाबाच्या फुलातली अंगठी काढून त्याने सुमनचा हात अलगद हातात घेतला व तिच्या डाव्या हाताच्या अनामिकेत ती सुंदर अंगठी घातली. सुमननेही गुलाबातली अंगठी काढून विराजच्या बोटात घातली आणि साऱ्यांनी एकच जल्लोष केला. दोघांवर फुलं उधळली गेली. आता आदित्य आणि सुधा समोरासमोर उभे राहिले. आदित्य आणि सुधाने एकमेकांना अंगठी घातली. खऱ्या अर्थाने सोहळा रंगला. त्यांच्यावर सुद्धा फुलांचा वर्षाव केला. त्यांच्या हातात पेढ्यांचा बॉक्स दिला. चौघांनी एकमेकांना पेढा भरवला. तोच आदित्यने त्याचे दोन्ही हात वर केले. सारेच त्याच्याकडे पाहू लागले. आदित्य सुधाकडे पाहून छान हसला व त्याने आरवला हाक मारली. आलो आदित्य दादा, आरव पुढे येत बोलला. आरव, माझी वस्तू आणलीस का? त्याने विचारले. येस दादा, it's with me, Aarav हसून म्हणाला. हा काय प्रकार आहे? कुठल्या वस्तूबद्दल आदित्य बोलतोय? तिथे असलेल्या सगळ्यांना प्रश्न पडला. सुधा तर गोंधळून गेली. तोच आरव त्याच्याजवळ आला. त्याच्या हातात एक सुंदर मलमलची पिशवी होती. ती त्याने आदित्यच्या हातात दिली. सारेच आश्चर्याने पाहत होते. आदित्यने ती पिशवी घेतली. त्यातली वस्तू बाहेर काढली व आरवकडे ती पिशवी दिली. साऱ्यांनी पाहिले. अतिशय सुंदर कलाकुसर असलेली एक चपटी पेटी त्याच्या हातात होती. त्याने एक वार सुधाकडे पाहिलं आणि अलगद ती पेटी उघडली आणि आतल्या वस्तूने साऱ्यांचे डोळे दिपवले. जो तो भान हरपून पाहत होता. आदित्यने ती पेटी सुधासमोर धरली. त्या पेटीत तो चमचमणाऱ्या अस्सल हिऱ्यांचा हार होता. त्याच्या तेजापुढे चांदण्याही फिक्या पडतील. सुधा, हा हार मी माझ्या होणाऱ्या पत्नीसाठी स्वतः बनवून घेतला आहे. आज माझी पत्नी म्हणून या हाराचा स्वीकार करशील का? त्याने पेटीतल्या त्या हाराकडे पाहिलं आणि म्हणाला, हे चमचमणाऱ्या हारा, तुला तुझी स्वामिनी भेटली बरं का? इतकी वाट पाहिलीस ना, आता अजून वाट पाहणं नाही. तुझी राणी तुझ्यासमोर उभी आहे. त्याने सुधाकडे पाहिलं. पण सुधा, ती तर आनंदाश्रूंनी भिजली होती. देवाने खरंच एवढं सुख आपल्यालाच दिलं आहे ना, याचा तिलाच हेवा वाटत होता. कुंदाला आपल्या आदित्यला कुठे ठेवू असे झाले होते. तर लता आणि राघव यांचे डोळे पाणावले. बाकीच्यांच्या नजरेत आदित्यबद्दल कुतूहल होते. बोल ना सुधा, आदित्य पुन्हा बोलला.
हो हो, सुधा त्याच्या हातांना पकडत म्हणाली. तिला बोलताही येत नव्हते. सुमन पटकन पुढे झाली आणि आदित्यच्या हातातली पेटी तिच्या हातात घेतली. आदित्यने तो लखलखता हार हातात घेतला व सुधाच्या गळ्यात घातला. त्या हाराच्या तेजाने सुधा एखाद्या परीसारखी भासत होती. तिने त्याचे हात हातात घेतले व आपल्या डोळ्यांना लावले. खूपच सुंदर आणि भावूक क्षण होता तो. विराज सुमनकडे बघत होता. तिच्याही डोळ्यात दोन आसवे आलेच. त्या हाराची खरी कहाणी त्या दोघांव्यतिरिक्त अजून कोणाला चांगली माहीत होती? आता तुम्ही अर्धे पती पत्नी झालात असे आम्ही जाहीर करतो, कुंदा मोठ्याने म्हणाली आणि एकच जल्लोष झाला. खाणं पिणं, आरव आणि ओमचा डान्स, सारे तो आनंद सोहळा डोळ्यात साठवत होते. साखरपुडा सोहळा छान संपन्न झाला. हळद. साखरपुड्याची गोड धुंदी अजूनही कोणाच्या डोळ्यातून उतरली नव्हती तोच त्या गोड पाकात घोळण्याचा दिवस उजाडला. आजचा दिवस साने, दामले, जोगळेकर आणि साठे कुटुंबियांसाठी सर्वोच्च आनंदाचा होता. आतापर्यंत झालेल्या सर्व सोहळ्यांचा शिखर होता. नवी आशा, उमेद घेऊन आलेला. चौघांच्या भावी आयुष्याचा सुरेख आरसा होता. सुमनसुद्धा या माहेरवाशिणी काही वेळात त्या घराला परक्या होणार होत्या. माहेरच्या जोडीला आता सासरही येणार होते. अण्णांनी घरच्या देवांची सांगडसंगीत पूजा केली. सारे देवासमोर हात जोडून होते. प्रत्येकजण आजचे दोन्ही सोहळे निर्विघ्न पार पडू दे म्हणून मनोभावे प्रार्थना करत होते. आसू आणि हसू अनोखं मिश्रण प्रत्येकाच्या चेहऱ्यावर होतं. विराज, सुमन, आदित्य, आता थोड्या वेळात तुमची हळद आहे. वाडीतल्या सगळ्या जणी येतील. विराज तर इथे राहतोय तरी सगळे रिवाजाप्रमाणेच होईल. आधी विराजला हळद लागेल, मग त्याची उष्टी हळद सुमनला लागेल. आदित्यला हळद लागल्यावर ती सुधाला पाठवली जाईल. जा आता तिघेही तयार होऊन या, तोपर्यंत आम्ही तयारी करतो, कुंदा तिघांकडे बघत प्रेमाने बोलली. सुमन, विराज, आदित्य तिघे त्यांच्या रूममध्ये गेले. 8:30 वाजताचा मुहूर्त होता. घरी कुटलेली हळद आणि त्यात चंदन पावडर टाकून हळद ओली केली. फुलांची सुंदर रांगोळी घालून बैठक सजवली गेली. आमंत्रित सगळे आले. सुमनने पिवळी साडी नेसली होती व पिवळ्या फुलांचे आभूषणं घातले होते. अप्सरेसारखी सुंदर दिसत होती. विराज आणि आदित्यने सुद्धा पिवळ्या रंगाचा शेरवानी घातला. जणू पिवळ्या फुलांची बागच फुलली आहे.
तिघांना पाटावर बसवले गेले. विराजला मंजिरीने हळदीचे बोटं उमटवली. मग मकरंद यांनी लावली आणि सगळ्यांनी त्याला हळदीमध्ये माखून टाकले. त्याची उष्टी हळद सुमनकडे आली. सुमनच्या गोऱ्या रंगावर हळदीचा लेप चढला. उमा, अण्णा, आरव सारे त्यांच्या लाडक्या लेकीला, बहिणीला हळद लावत होते. कुंदाने तिच्या लाडक्या आदित्यला हळद लावली. मनोहरराव, आजोबा साऱ्यांनी आदित्यला हळद लावली. त्याची उष्टी हळद सुधाच्या घरी पाठवली गेली. त्यानंतर एक एक करून साऱ्यांनी आदित्यला पिवळ्या रंगात रंगवले. हळदीच्या रंगापासून कोणी सुटलं नाही. आनंद, सुख, उत्साह, उत्सव सारं काही तिथे नांदत हसत खेळत होतं. आपली लेक आपल्याला आता परकी होणार या विचाराने उमाचे आणि अण्णांचे डोळे सारखे पाणावत होते. सुमनला त्यांच्या मनाची घालमेलही समजत होती. दुःखात सुख हेच होतं की ती त्यांच्यापासून जास्त लांब जाणार नव्हती. हळदीचा समारंभ खूप वेळ चालला. शकू, कमलालाही हळद लावली गेली. 9:30ला हळदीचा कार्यक्रम आटोपला. कमला आणि शकूने पटापट सगळ्यांना नाश्ता दिला. लग्नाचा मुहूर्त 12:30 होता. हॉलवर जाण्यासाठी मोठी बस केली होती. सुमन सुधाची तयारी हॉलवर होणार होती. इथून साधी साडी नेसून निघायचे होते. सगळ्यांचा नाश्ता झाला, चहा झाला आणि प्रत्येकजण परत तयारीसाठी गेले. आलेले पाहुणे गेले. 10ला हॉलवर पोचायचे होते. 11पासून विधी सुरू होणार होत्या. घरातल्या साऱ्यांची तयारी 10:30पर्यंत झाली. शकूने आणि कमलाने लग्नाचे बांधून ठेवलेलं सारं सामान बसमध्ये ठेवलं. एक एक करून सारे तयार झाले. साठे कुटुंबीय आले. बसमध्ये सगळे बसले. लग्न घर बंद नको म्हणून वाडीतले वयस्कर लेले आजोबा थांबणार होते. मुहूर्ताच्या वेळी घरातल्या देवांवर अक्षदा टाकायला. सगळे वऱ्हाडी बसमध्ये बसले. अण्णांनी बस पुढे नारळ फोडला. गणपती बाप्पा मोरया साऱ्यांनी मोठ्याने गजर केला व बस मंगल कार्यालयाकडे निघाली. हॉलवर काटदरेंनी उत्तम व्यवस्था ठेवली होती. आत आल्यावर सगळ्यांचं गुलाबाचं फूल देऊन स्वागत केले जात होते. सगळ्या पाहुण्यांना थंड थंड पाणी आणि सरबत देत होते. डेकोरेशनवाल्यांनीही हॉल अतिशय सुंदर फुलांनी सजवला होता. हॉलच्या दर्शनी दरवाजापासून फुलांची मनमोहक सजावट होती. खाली लाल रंगाचा गालिचा घातला होता. आतल्या खुर्च्यांना सुंदर कव्हर घातले होते. हॉलमध्ये सुवासिक पाण्याचा फवारा चालू होता. सगळ्या वातावरणात उल्हास, आनंद, चैतन्य भरलं होतं. हॉलवर आल्यावर चौघे वधूवर आपापल्या खोलीत गेले. पाठोपाठ त्यांना तयार करणारे मेकअप आर्टिस्ट.
वाटवे गुरुजी स्टेजवर लग्नाच्या विधीची तयारी करत होते. होम हवनची तयारी चालू झाली. त्यांच्याबरोबर एक मदतनीस होता, तो त्यांना मदत करायला. वाटवे गुरुजींची विधीची तयारी झाली तसा त्यांनी आवाज दिला, वधूवरांना आणा, लग्न मुहूर्त वेळ जवळ येते. 11:30 वाजले होते. उमा, कुंदा, लता आणि मंजिरी त्यांच्या खोलीत गेल्या व आपापली मुले तयार झाली आहेत का ते बघितले. सगळे दृष्ट लागेल इतके छान दिसत होते. चौघे स्टेजवर आले आणि उपस्थितांनी टाळ्यांचा कडकडाट केला. मुहूर्ताची वेळ समीप येत होती. दोन्ही जोडपे समोरासमोर उभे राहिले. मध्ये अंतरपाट धरला आणि गुरुजींनी मंत्रोच्चार बोलायला सुरुवात केली. बरोबर 12:30 शुभमंगल सावधान गुरुजींनी म्हटले आणि सगळ्यांनी दोन्ही जोडप्यांवर फुलांचा वर्षाव केला. अंतरपाट दूर झाला आणि विराजने सुमनला पाहिले. तिच्या निळाशार डोळ्यात समुद्र दाटला होता. पापण्यांच्या कडांवरून तो कधीही बाहेर फुटू शकत होता. विराजने डोळ्यांनीच तिला काय झाले असा प्रश्न केला. ती फक्त मंद हसली. आता वधूवरांनी एकमेकांना हार घाला, गुरुजी बोलले. सुमन आणि सुधाने त्या दोघांच्या गळ्यात हार घातले. त्यानंतर विराज आणि आदित्यने दोघींना हार घातले. चौघेही लग्नबंधनात अतूट अडकले. उमा आणि लता खोलीत बसल्या होत्या. त्यांना बाहेर बोलावले. थोड्या वेळातच कन्यादान होणार होते. सप्तपदी विधी सुरू झाला. विराज बरोबरची ही सात पावले आयुष्याच्या अंतापर्यंत राहू दे. सुमन तृप्त मनाने अग्निदेवाला प्रार्थना करत होती. तिने विराजसोबत पाहिलेलं स्वप्न आज सत्यात उतरले होते. तिच्या सुखाला सीमा नव्हती. सप्तपदी पूर्ण झाल्यावर होमाच्या पवित्र अग्नीपुढे चौघे हात जोडून बसले होते. दोघींना हळद कुंकू लावून पवित्र केलेले मंगळसूत्र घातले. कानपिळीसाठी आरव आणि ओम धावत स्टेजवर आले. आरवने विराजचा तर ओमने आदित्यचा कान धरला व आमच्या ताईला त्रास देऊ नका, तिला सुखात ठेवा असं मोठ्याने सांगितले. तिथे एकच हशा पिकला. वातावरण एकदम प्रफुल्लित झाले. मंजिरी आणि कुंदाने दोघा भावंडांना भेटवस्तू दिल्या. कन्यादान विधी. वधूवरांच्या आईवडिलांना बोलावले गेले. वधूच्या मातापित्यांकडून त्यांच्या कन्येचे दान वराच्या हातात सुपूर्द केले आणि तो क्षण खूपच भावूक झाला. पुढच्या साऱ्या विधी करवून घेतल्यावर सुमन आणि सुधाला शालू दागिने दिले, तर विराज आणि आदित्यला सोन्याची चेन व त्यांचा पोशाख दिला. एकमेकांना आहेर दिल्यावर वाटवे गुरुजींनी लग्न सोहळा संपूर्णम झाला असे जाहीर केले. सनईचे मंद सूर वाजत होते. चौघे गुरुजींच्या पाया पडले. गुरुजींनी त्यांना आशीर्वाद दिला. अण्णा व उमाचा निरोप घेऊन त्यांचा शिधा घेऊन ते निघून गेले.
भोजनाचा आस्वाद घेण्यासाठी सारेजण आलेल्या पाहुण्यांना आग्रह करत होते. पंक्ती बसत होत्या. काटदरे स्वतः जातीने हजर होते. कोणाला काहीही कमी पडू नये म्हणून लक्ष देत होते. जसं हवं होतं तसंच होत होते. प्रत्येकजण खुश होते. भोजन झाल्यावर मात्र सगळ्यांना वधूवरांना भेटण्याची घाई लागली. सुमन सुद्धा बनारसी शालू तर विराज आदित्य शेरवानी घालून आले. आलेले पाहुणे त्यांना भेटून अभिनंदन करून जात होते. अण्णा आणि उमाचे डोळे सारखे भरून येत होते. सुमन आता सुमन विराज जोगळेकर झाली होती, तर सुधा सुधा आदित्य दामले झाली होती. लग्न हा सोहळाच आनंद आणि दुःख या दोन्हींचा मिलाप, सुरेख संगम असतो. एक मुलगी जी दोन घराण्यांचा मधला दुवा बनते, दोन्ही घरं आपल्या प्रेमाने, शालीनतेने आणि संस्कारांनी घट्ट बांधून ठेवते. काटदरे आले. त्यांनी सगळ्यांची भेट घेतली. फोटोग्राफरने खूप छान फोटो घेतले. फॅमिली फोटो खूप सारे काढले. काटदरेंनी यजमानांची पंगत लावली. प्रत्येक ताटासमोर सुरेख फुलांची रांगोळी काढली. नवरा नवरीच्या ताटासमोर गुलाबाच्या फुलांची रांगोळी काढली. वाढपी एक एक पदार्थ व्यवस्थित ताटात मांडत होता. संपूर्ण ताट लावले आणि कुंदा म्हणाली, प्रत्येकाने उखाणा घ्यायचं बरं आणि घास भरवायचा. सगळ्यांनी तिला दुजोरा दिला. विराजने उखाणा घेतला. स्वप्न बघितले एका परीचे आणि आली ती वास्तवात. स्वप्न बघितले एका परीचे आणि आली ती वास्तवात. हात सुमनचा हाती राहशील का कायम माझ्या विश्वात. सुमनने उखाणा घेतला. शुभ्र फुलांच्या मखमलीवर शुभमंगल झाले. शुभ्र फुलांच्या मखमलीवर शुभमंगल झाले. विराजरावांची मी छाया होऊन सप्तपदी चालली. आदित्यचा उखाणा आला. जेवणाच्या पंक्तीत उखाणा घेतो खास. जेवणाच्या पंक्तीत उखाणा घेतो खास. माझ्या सुधाला भरवतो जिलेबीचा घास. मग घेतला सुधाने उखाणा. दोन जीवांचे मिलन जणू शतजन्माच्या गाठी. दोन जीवांचे मिलन जणू शतजन्माच्या गाठी. आदित्यरावांचे नाव घेते तुमच्या आग्रहासाठी. सर्वांनी टाळ्या वाजवल्या. त्या चौघांनी एकमेकांना प्रेमाने घास भरवला. पंक्तीत बसलेले सारे आनंदाने जेवणाचा आस्वाद घेऊ लागले. क्रमश कथेचे हक्क लेखिकेकडे सुरक्षित. धन्यवाद.